पाकणी फाटा येथे पैशाच्या कारणावरून एकाला पाच जणांकडून हॉकी स्टिक आणि लोखंडी सळीने बेदम मारहाण, तालुका पोलिसात गुन्हा दाखल. मोहोळ मतदारसंघातील पाकणी फाटा येथे पैशाच्या कारणावरून आनंद रामचंद्र सलगर, वय वर्षे एकोणतीस, राहणार पाकणी, तालुका उत्तर सोलापूर यांना पाच जणांकडून हॉकी स्टिक व लोखंडी सळीने बेदम मारहाण करून जखमी करण्यात आले आहे. या प्रकरणी लखन कोळी वय वर्ष पस्तीस, योगेश भैया गायकवाड वय वर्ष पस्तीस, जावेद वय वर्ष पस्तीस, तिघेही राहणार मोहोळ यांच्यासह अज्ञात दोघांविरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आनंद सलगर यांनी तालुका पोलिसात फिर्याद दिली आहे. तालुका पोलिसांनी याबाबत दिलेली अधिक माहिती अशी की, फिर्यादी आनंद याने बहिणीच्या वैद्यकीय उपचारासाठी लखन कोळी याच्याकडून एक लाख रुपये घेतले होते. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिनेश साठे याच्यासमोर फिर्यादीने पन्नास हजार रुपये दिले. त्यानंतर पैसे आल्यावर वीस हजार रुपये दिले. त्यानंतर गाडी घेऊन गेले, खिशातील पैसेही काढले. फिर्यादीस पाकणी फाट्यावरून मोहोळ कुरुल रोडवरील माळरानावर घेऊन तेथेही मारहाण केली. त्याच्या खिशातील पाच हजार रुपये तिघांनी काढून घेतले. त्यानंतर हातापायाला मार लागल्याने फिर्यादी हे मोहोळ ग्रामीण रुग्णालयातून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. काही दिवसांनी मित्र योगेश गायकवाड याला पैसे घेण्यासाठी घरी पाठवण्यात आले, तेव्हा फिर्यादीने दहा हजार रुपये दिले. उर्वरित पैसे ऊस गेल्यावर देतो असे फिर्यादीने सांगितले. मात्र तरीही तीस जानेवारी रोजी दुपारी लखन कोळी याने पाकणी फाटा येथे येऊन राहिलेले पैसे कधी देतोय असे म्हणत हॉकी स्टिक आणि लोखंडी सळईने जबर मारहाण केली. अधिक तपास तालुका पोलीस करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.